सध्या कांदा काढणीचा हंगाम सुरू आहे. कांदा काढण्यासाठी मजूर मिळत नाही. ही सगळ्या महिला मंडळी आहेत. ह्या महिला मंडळी पोटाची खळगे भरण्यासाठी चारशे पाचशे रुपये रोजानी कामाला येणार. सकाळी पहाटे लवकर उठणार, घरच्या कच्च्या बच्चांना खाऊ पिऊ घालणार, जनावरं पाहणार, कुठले तरी मिळेल त्या वाहनाने शेतामध्ये येणार. आपल्यासोबत ह्या आजी आहेत. आपण पाहूया आजीच्या गळ्यामध्ये किती दागिने आहेत. हा म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे, सध्या चोरटे मोठ्या प्रमाणात आहे. आजींनी काळजी घेणं गरजेचं आहे. कदाचित आजी ह्या शेतीचे मालक असतील, परंतु आजी तुम्हाला आमची विनंती आहे, आजी एवढे दागिने घालून फिरू नका. तुमचं नाव काय?
आशाबाई
गाव कुठलं?
शेटीवाडी.
तुमच्या अंगामध्ये जे दागिने आहेत किती तोळे आहेत?
असं दोन एक तोळ.
मी एवढे दागिने घेऊन कामाला येता, काय चोरट्यांची भीती वाटत नाही का?
घरी पण चोरटे आहे म्हणून संघ वागवायचे.
बँकेत ठेवायचे.
बँकेत पण याच भरायला लागा ती.
बँकेमध्ये एकदाच पैसे ठेवले ना एफ डी करून चार पाच हजार रुपये, तर ते व्याजावर दागिन्याचे पैसे भरायला वेगळे लागत नाही, त्याचं व्याज जातं.
हा
विनंती अशी, एवढे दागिने घेऊन फिरू नका.
हा बरोबर.
किती वर्ष हे मजुरीचं काम करता?
मग आखी जिंदगीच पार पडी पार.
घरी कोण कोण असतं?
मुलं आहे, मुली आहे, सुना आहे.
तुमचं वय किती?
वय असन सत्तरच्या पासष्ट.
मुलं काही सहकार्य करत नाही?
करतात ना.
मग तर कामं यायची पाळी काय?
मग आता स्वतःची शेती आहे म्हणलं कराय.
इथे कामाला रोजानी का अर्धली ना
रोजानी पण अन घरी पण.
पडकाई पण.
हा.
आजी वय सत्तर आहे, ह्या वयात सुद्धा काम करतायत. आजी तुम्हाला सॅल्यूट आहे. जर आपण दुसऱ्या ताईंशी गप्पा मारूया. मावशी तुम्ही कुठले?
पिंपळगाव माथा.
पिंपळगाव माथा, तालुका माहीत नाही. ताई तुम्ही कुठले?
इथलेच ओतूरचे पाथर्डी.
किती रुपये रोज?
चारशे रुपये.
परवडतो का?
नाही पण सकाळी साडेआठला निघतो घरात.
सकाळी किती वाजता येतं? साडेआठला निघता. तुम्हाला रेशनिंग मिळतं?
नाही नाही.
लाडकी बहीण योजना?
हो भेटते. काल
काय अडचण नाही. काल पैसे आले,
आले पण पंधराशेच आले आणि तीन हजार नाही आले.
संपले पण येतील पैसे. ताई जरा तुम्ही काय सांगाल, काय काय व्यथा आहेत? सरकार आता सत्तेवर आलेलं आहे महायुतीचं, काय तुमच्या मागण्या आहेत? बहीण लाडकी योजना, त्याचा फायदा मिळतो का?
बहीण लाडकी योजना काही उपयोगीची नाही. इथं तीस दिवस काम करून काही सुद्धा मा आता पा पंधरा रुप पंधरा रुपये बाजार झालाय कांद्याला. काय परवडत आहे शेतकऱ्याला? परवडत आहे काही?
दोन प्रश्न वेगळे आहेत. शेतकऱ्याला परवडत नाही, रोज परवडत नाही, हा भाग वेगळा. परंतु राज्य सरकारकडनं तुम्हाला पैसे वेळेवर मिळतात का?
नाही.
पैसे भेटतात पण मग आज मला सांगा, पैसे पंधराशे वाढवतात पण महागाई किती वाढवली?
आता ताईशी
जेवढे घेतात त्याचे डबल महागाई वाढवली, काय फायदा त्याचा? पण त्याच्यापेक्षा आमचं सरकारला हे म्हणणं आहे की आमच्या मुलांसाठी शिक्षणासाठी खर्च भेटतोय, त्याचा मदत करा किंवा महागाई कमी करा.
मग मी तेच सांगते ना. आणि शेतमालाला बाजार द्यायला पाहिजे ना.
पंधराशे रुपयात काहीच होतं? शेतमालात मा शेतकऱ्यासाठी मालाला बाजार द्या, मुलांच्या शिक्षणाच्या
आता कांद्याला बाजार भाव काय?
पंधरा रुपये.
पंधरा रुपये.
पंधरा रुपये. ताई तुम्ही काय सांगाल, काय अडचणी?
ते बोलतात ते बरोबर आहे. पंधराशे रुपये महिन्याला भेटतात, डबल आपल्याकडून काढून घेतात. मा मालाला हे कमी बाजार आहे. पंधराशे रुपये भेटतात, त्याच्यामुळं महागाई खूप वाढली. आमचं म्हणणं एवढंच आहे का मुलींना मोफत शिक्षण भेटावा.
शिक्षण मोफत आहेच आहे. ताई, तुमचं काय नाव?
सुमन मुठे.
कुठलं गाव?
सातेवाडी.
किती रुपये रोज मिळतो?
चारशेच होतं.
काय कसं जीवन जगता, कुटुंब कसं चालवता?
असंच मजुरीवर चालत.
असंच मजुरीवर. आपल्यासोबत या ताई शूटिंग करतायत, जर आपण ताईंचं पण म्हणणं घेऊया. ताईंचं गाव, ताई तुमचं गाव कुठलं गाव? ओतूरच गाव आहे का?
ओतूरच गाव.
आता ह्या सगळ्या महिला सांगतायत की कमी रोजामध्ये परवडत नाही, महागाई खूप आहे, लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतात पण त्याचा सुद्धा उपयोग नाही, बाजारभाव कमी व्हायला पाहिजे.
नाही परवडत. नाही. बाजारभाव कमी व्हायला पाहिजे.
म्हणजे किराणा, तेल, तांदूळ
आणि आपल्याला जीएसटी पण त्यांनी चालू केली ना, आपण जे खर्च करतो ते पण आपल्याला परवडण्यासारखं नाही ना.
म्हणजे एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने डबल लुटायचं.
डबल लुटायचं, कारण थोडे खर्च केले तरी म्हणजे जास्त आपले आपले जास्त जातात ना.
आता रोज जास्त मिळाला पाहिजे, तुमची मागणी योग्य आहे, परंतु कांद्याला बाजारभाव नाही, शेतकऱ्याला परवडत नाही, शेतकऱ्यांनी सुद्धा कसं जीवन जगायचं?
नाही. आम्ही पण शेती करूनच मजुरी करतोय, घरची शेती करतो आणि त्यात नाही परत म्हणून मजुरी करावी लागते आम्हाला.
सरकारकडून काय मागणी?
सरकारकडून फक्त नाही का शेतीमालाला हमी भाव भेटला पाहिजे, बाजार व्यवस्थित भरला पाहिजे.
हमी बाजारभाव. ताई तुम्हाला काहीतरी सांगायचं, जरा या इकडे पुढे या, पुढे या ताई, या ना पुढे. काय तुम्ही असं मागे मागे बोलताय, तुमच्या काय सूचना आहे सांगा ना इकडे इकडे.
आमची एवढी सूचना आहे का पंधराशे रुपये जे देत आहे त्यात काहीच फायदा होत नाहीये. मुलांच्या शिक्षणाच्या फी वाढल्यात, परत मग किराणाला याला त्याला बाजार वाढले, सगळ्यात फक्त म्हणायला आहे का आम्ही एस टीला बाजार कमी, एस टीला तिकीट कमी केलंय, मजुरी पाहिजे अशी भेटत नाही.
मजूर मिळत नाही आम्हाला.
आज दोन दोन किलोमीटरवरून आम्हाला शेती करायला यायला लागते, मग दुसऱ्याच्या बांधावर म्हाताऱ्याच्या आज सत्तर ऐंशी हजार लहान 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 मुलं ठेवून आम्हाला शेती करायला यायला लागते.
शेती मग मग म्हाताऱ्या कोताऱ्या मग आणतात मुलं, करा काम. मग
आज
सध्या शेतकरी मजूर खूप अडचणीमध्ये आहे, महागाई प्रचंड वाढलेली आहे.
मजूर मिळत नाही, मग काय करीना म्हाताऱ्या घेऊन.
एकीकडं सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण म्हणून पैसे द्यायचे आणि दुसरीकडे मात्र जी एस टी लावायची, महागाई प्रचंड वाढवायची, कर वाढवायचे.
एका हाताने देते एका हाताने घेते.
शेतकऱ्यांनी सर्वसामान्यांनी जगायचं कसं? सत्तेवर आलेली मंडळी म्हणतायत आम्ही सर्वसामान्य माणसांचे नेते आहोत, तुमच्यासाठी आहोत, आम्ही हातामध्ये चमचा सोन्याचा चमचा घेऊन आलो नाही तर सोन्यासारखे दिवस आणू असं म्हणतायत. आज हे बाय बापडे चोवीस तास कष्ट करतात. हे आजीचं वय सत्तर वय आहे, सत्तर वय असलेली आजी सुद्धा आजही शेतामध्ये कामाला येतात. कांदं काढणं काटणं सोपं नाही, बसून पायाचे गुडघे दुखू शकतात. ज्याच्या वंशजावे तेव्हा कळे. अडचणी खूप आहेत. मायबाप सरकार यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवा. शरददादा सोनवणे म्हणाले होते अठरा ते साठ वयाच्या आतले मी सगळ्यांचा विमा काढील. अजून तर काही झालेलं नाही. भविष्यकाळात तेही प्रश्न मार्गी लावतील, आपण अशी अपेक्षा व्यक्त करूया. आपले तालुक्याचे आमदार कोण आहेत, काय अपेक्षा?
शरद दादा सोनवणे.
महिलांसाठी त्यांनी काहीतरी योजना काढाव्यात, मुलांसाठी फक्त.
मतदान कोणाला केलं?
शरददादा सोनवणे.
शरददादा सोनवणे. मग आता त्यांच्याकडून अपेक्षा काय?
अपेक्षा काय आहे, त्यांनी गरिबांच्यासाठी मदत करावी. आता ओतूर हा अशा भागामध्ये नव्वद टक्के लोक बाहेरून पोट भरण्यासाठी आले, पण त्यांना आज भाडे भरूनच त्यांचे जिकडे कमवायचं आणि तिकडे घालायचे. आज दोन दोन तीन तीन हजार रुपये भाडे भरायला लागतात. मग उन्हात दिवसभर कष्ट करायचं आणि द्यायचे. मग घरकुलासाठी त्यांनी काहीतरी मदत करावं गरिबांना, घर बांधण्यासाठी काहीतरी मदत करा. आता जागा नाही पण त्यांनी काहीतरी हे करायला पाहिजे. शिक्षणासाठी जिथं मुलाला जास्त शिक्षणाला पैसे लागतात तिथे त्यांनी मदत करावी, हीच अपेक्षा आहे त्यांच्याकडे.
आमदार अतुल बेनके, सॉरी माजी आमदार अतुल बेनके यांनी मागच्या पाच वर्षामध्ये खूप चांगली कामं केली. तीन हजार तीनशे तीस कोटी रुपयाचा निधी आणला. बेनकेंवर तुम्ही सगळी लोक नाराज का? बरं ते माहीत नाही. सोनवण्यांवरच तुमचं जास्त म्हणजे विश्वास का, किंवा सोनवणेच निवडून आले पाहिजे?
आम्ही काय कुणाला नेत्याला नाव ठेवत नाही, पण असं आहे का ज्याला समजा जो गरीबाला उभा राहतो गरिबासाठी, त्याच्यासाठी आम्ही पण उभं राहतो. भले आता शरददादांसाठी मी काय म्हणजे असं हे सांगत नाही वेगळं काही, पण ज्यावेळेस आम्हाला काही वेळेस गरज लागली त्यावेळेस शरददा प्रत्येक वेळेस आमच्यासाठी उभे राहिलेले. माझ्यासाठी मी माझ्या अनुभवावरून सांगते, कारण ज्यावेळेस मला गरज पडली त्यावेळेस प्रत्येक वेळेस शरददादांनी मदत केलेली मला.
खासदार कोण आहे?
अमोल कोल्हे.
काय त्यांच्याकडनं काय अपेक्षा?
नाही अपेक्षा आता त्यांच्याकडून नाही सांगू शकत का अपेक्षा.
असो, मजुरीचे दर कमी आहेत. शेतामध्ये पिकवलेल्या पिकाला, शेतामध्ये त- लागवड केलेल्या पिकाला योग्य बाजारभाव मिळत नाही, त्यामुळे शेतकरी पण अडचणी आहेत. ह्या मजुरांना जास्त रोज द्यावा असं शेतकऱ्याला वाटतं, परंतु द्यायच्याकडून असाही प्रश्न आहे. मायबाप सरकार, आपण जरा लक्ष घाला आणि ह्या गोरगरिबांचा दुवा घ्या, अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, ओतूर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.